नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण तीन मे दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये आपण दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पीडीएफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या पीडीएफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊया. तर कालचा पहिला प्रश्न होता, जागतिक बँकेने नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार गेल्या दहा वर्षामध्ये किती भारतीयांना गरिबीतून बाहेर काढण्यामध्ये आले आहे? तर सतरा कोटी. यानंतर भारतातील पहिला तरंगता घाट कोणत्या ठिकाणी बांधला जाईल? तर अयोध्या या. यानंतर कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाने आयुष्यमान वय वंदना योजना सुरू केली? तर दिल्ली. यानंतर पुढील प्रश्न, तर जगातील सर्वात मोठ्या मधुबनी पेंटिंगचा गिनीज रेकॉर्ड कोणत्या राज्यात तयार झाला? तर बिहार. यानंतर सन दोन हजार पंचवीस मध्ये पर्यावरणासाठी नोबेल मानला जाणारा गोल्डमन पुरस्कार किती लोकांना प्रदान करण्यात आला? तर एकूण सात लोकांना. यानंतर मार्क कार्नी यांची कोणत्या देशाचे नवे पंतप्रधान म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आली? तर कॅनडा या. यानंतर पुढील प्रश्न, भारतातील पहिले ए आय भाषा मॉडेल तयार करण्यासाठी कोणत्या स्टार्टअपची निवड करण्यात आली? तर सर्वम ए आय या. यानंतर पुढील प्रश्न, तर प्रवाह पोर्टल कोणत्या संस्थेने सुरू केले? तर भारतीय रिझर्व्ह बँक या संस्थेने सुरू केले आहे. यानंतर नुकतीच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आलोक जोशी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर दहावा प्रश्न, तर I P L मध्ये एकशे पन्नास सामने जिंकणारा पहिला संघ कोणता ठरला? तर मुंबई इंडियन्स हा ठरला. यानंतर भारत नौदलासाठी कोणत्या देशाकडून चौसष्ट हजार कोटी रुपयांची सव्वीस लढाऊ विमाने खरेदी करणार आहे? तर फ्रान्स या देशाकडून. यानंतर कोणता जिल्हा देशातील पहिला ए आय जिल्हा ठरला असून तेथे सर्व शासकीय कार्यालयामध्ये ए आय प्रणालीचा वापर सुरू करण्यात आला? तर सिंधुदुर्ग हा जिल्हा. यानंतर पुढील प्रश्न, तर मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर देवेन भारती यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यानंतर कोणत्या राज्यातील अमलसाडी चिकूला जी I tag प्राप्त झाला? तर गुजरात या. यानंतर ऑपरेशन कगार कोणत्या राज्यात करण्यात येत आहे? तर ओडिशा, तेलंगणा आणि छत्तीसगड या राज्यामध्ये ऑपरेशन कगार करण्यात येत आहे. यानंतर पुढील प्रश्न, युथ नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये महिला श्रेणीमध्ये कोणी प्रथम क्रमांक पटकावला? तर हरियाणा.
यानंतर भारतीय वायुसेनेचे उपप्रमुख कोण बनले आहेत? तर नर्मदेश्वर तिवारी बनले आहेत. यानंतर भारतीय ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंद जलद बुद्धिबळ स्पर्धेमध्ये गुणतालिकेमध्ये कितव्या स्थानावर झेप घेतली? तर दुसऱ्या स्थानावर त्यांनी झेप घेतली आहे. यानंतर मित्रांनो आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा पहिला प्रश्न असणार आहे, तर बॅडमिंटन जागतिक महासंघाचे नवे अध्यक्ष म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए खुनयिंग पत्मा यांची. कोणाची? तर खुनयिंग पत्मा यांची. तर यानंतर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर थायलंडच्या खुनयिंग पत्मा लिस्वाडत्रकुल या बॅडमिंटन जागतिक महासंघाच्या दुसऱ्या महिला अध्यक्षा झाल्या आहेत. तर झियामेन चीन येथे झालेल्या शहाऐंशीव्या बी डब्ल्यू एफ वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये त्यांच्या नियुक्तीची पुष्टी करण्यात आली आहे. तर जागतिक बॅडमिंटन संघटनेविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर मुख्यालय आहे Federal Territory of Kuala Lumpur, Malaysia येथे आणि स्थापना झाली पाच जुलै एकोणीसशे चौतीस मध्ये. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडेच यूट्यूब भारतासाठी देश व्यवस्थापकीय संचालक म्हणजेच एम डी म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए गुंजन सोनी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? तर गुंजन सोनी यांची. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर यूट्यूबने गुंजन सोनी यांची भारतासाठी देश व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती जाहीर केली आहे. तर व्यवसाय, तंत्रज्ञान, विपणन आणि ई कॉमर्स यासारख्या क्षेत्रामध्ये दोन दशकांहून अधिक काळ नेतृत्व अनुभवासह सोनी आता यूट्यूबच्या वाढीचे आणि नाविन्यपूर्ण प्रयत्नांचे भारतामध्ये नेतृत्व करेल. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्र दिन आणि गुजरात दिन अलीकडेच कोणत्या तारखेला साजरा करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एक मे या तारखेला. कोणत्या? तर एक मे दोन हजार पंचवीस या तारखेला. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर महाराष्ट्र दिन आणि गुजरात दिन दरवर्षी एक मे रोजी साजरा केला जातो. तर दोन हजार पंचवीस मध्ये दोन्ही राज्य त्यांना त्यांचा पासष्टवा स्थापना दिवस साजरा करत आहेत. तर एकोणीसशे साठ मध्ये मुंबई प्रांताचे दोन भाग करून महाराष्ट्र आणि गुजरातची निर्मिती करण्यात आली. तर दोन्ही राज्यांची निर्मिती भाषेच्या आधारावर झालेली आहे, लक्षात ठेवा. आणि मराठी भाषिक भागांचा महाराष्ट्रामध्ये समावेश करण्यात आला, तर गुजराती भाषिक भागांचा समावेश गुजरातमध्ये करण्यात आला. तर राज्य पुनर्रचना कायदा एकोणीसशे छप्पन अंतर्गत राज्याच्या सीमा पारिभाषिक केल्या होत्या. यानंतर एकोणीसशे साठ पूर्वी महाराष्ट्र हा बॉम्बे राज्याचा भाग होता, ज्यामध्ये सध्याचा महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेशचा काही भाग समाविष्ट होता.
यानंतर महाराष्ट्राविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती. तर आपल्या महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सध्याचे राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन. कोण आहेत सध्याचे राज्यपाल? तर सी पी राधाकृष्णन आणि सध्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. आणि राष्ट्रीय उद्याने तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नावेगाव राष्ट्रीय उद्यान आणि पेंच राष्ट्रीय उद्यान. यानंतर आपण गुजरातविषयी देखील शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात मित्रांनो. तर गुजरातची राजधानी आहे गांधीनगर. सध्याचे मुख्यमंत्री भूपेंद्रभाई पटेल आणि सध्याचे राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत. यानंतर राष्ट्रीय उद्याने तर गीर राष्ट्रीय उद्यान आहे, वेळवदार राष्ट्रीय उद्यान आहे, बनसाडा राष्ट्रीय उद्यान आहे आणि सागरी राष्ट्रीय उद्यान हे आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे चौथा, तर बांधवगड राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो लक्ष द्या प्रश्नाकडे, महत्त्वाचा प्रश्न आहे, चर्चेत आहे सध्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मध्य प्रदेश या. कोणत्या? तर मध्य प्रदेश या. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर सर्वोच्च न्यायालयाने नुकतीच मध्य प्रदेशातील बांधवगड राष्ट्रीय उद्यानातील बेकायदेशीर खाणकामाचा आरोप करणारी याचिका फेटाळून लावली. तर त्याला कायद्याचा दुरुपयोग म्हटले आहे आणि याचिकाकर्त्याला रुपये एक लाखाचा दंड देखील ठोठावला आहे. तर बांधवगड राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेशातील उमरिया जिल्ह्यामध्ये आहे आणि एकोणीसशे अडुसष्ट मध्ये हे राष्ट्रीय उद्यान घोषित करण्यात आले आहे आणि एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये प्रोजेक्ट टायगर अंतर्गत व्याघ्र अभयारण्यात आलेले आहे. यानंतर मित्रांनो हे उद्यान रॉयल बेंगाल टायगरसाठी प्रसिद्ध आहे आणि मध्य प्रदेश विषयी देखील आपण शॉर्टमध्ये या ठिकाणी माहिती पाहून घेऊयात. तर मध्य प्रदेशची राजधानी आहे भोपाळ. सध्याचे मुख्यमंत्री मोहन यादव, सध्याचे राज्यपाल आहेत मंगुभाई पटेल आणि लोकसभेच्या जागा एकोणीस आणि राज्यसभेच्या एकूण अकरा जागा आहेत. यानंतर पुढील प्रश्न, World Audio Visual and Entertainment Summit दोन हजार पंचवीस चे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नरेंद्र मोदी यांच्या. कोणाच्या? तर नरेंद्र मोदी यांच्या. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर World Audio Visual and Entertainment Summit दोन हजार पंचवीस चे उद्घाटन एक मे दोन हजार पंचवीस रोजी मुंबईमध्ये जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटर येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. तर या समिटद्वारे भारताला जागतिक मीडिया आणि मनोरंजन क्षेत्रामध्ये अग्रणी बनवण्याचा उद्देश आहे. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न, तर भारतामध्ये पहिल्यांदाच Indian Institute of Creative Technology संस्था कोठे स्थापन होणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी मुंबई या ठिकाणी. कोठे?
तर मुंबई या ठिकाणी. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतातील पहिल्या Indian Institute of Creative Technology म्हणजेच I I C टीची स्थापना मुंबईतील गोरेगाव येथे दादासाहेब फाळके फिल्म सिटीमध्ये होणार आहे. तर या संस्थेच्या पहिल्या टप्प्यातील तात्पुरते campus N F D C building, Peddar road, Mumbai येथे उभारले गेले आहे. तर या संस्थेचा मुख्य उद्देश आहे A V G C X R म्हणजेच animation, visual effects, gaming, comics आणि एक्सटेंड रियालिटी या क्षेत्रातील शिक्षण, संशोधन आणि कौशल्य विकासाला चालना देणे आहे. तर या प्रकल्पासाठी केंद्र सरकारने रुपये चारशे कोटींचे अनुदान मंजूर केलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोणता देश सौर ऊर्जेपासून अंतराळात वीज निर्माण करणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी जपान हा देश. कोणता देश आहे मित्रांनो? तर जपान हा देश. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर जपान दोन हजार पंचवीस मध्ये अंतराळातून सौर ऊर्जेचा वापर करून वीज निर्माण करण्याचा प्रयोग करणार आहे. तर या प्रकल्पामध्ये कमी कक्षेमध्ये सौर ऊर्जा संकलन करून ती पृथ्वीवर वायरलेस पद्धतीने प्रसारित केली जाणार आहे. तर हा प्रयोग यशस्वी झाल्यास भविष्यातील स्वच्छ आणि अखंड ऊर्जा पुरवठ्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकारेड्डी यांना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले असून ते कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. कोणत्या? तर बॅडमिंटन या. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकीरेड्डी हे दोघेही बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहे. तर त्यांना उत्कृष्ट कामगिरीबद्दल दोन हजार तेवीस मध्ये मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर त्यांनी अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करत पदके जिंकून देशाचा गौरव वाढवलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद दोन हजार पंचवीस कोठे होणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी विशाखापट्टणम येथे. कोठे? तर विशाखापट्टणम येथे. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद दोन हजार पंचवीस म्हणजेच अठ्ठावीसावी राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद नऊ आणि दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथे होणार आहे. तर या परिषदेमध्ये विकसित भारत सिव्हिल सर्व्हिस आणि डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन हा मुख्य विषय असून केंद्र व राज्य सरकारचे वरिष्ठ अधिकारी, तंत्रज्ञान क्षेत्रातील तज्ज्ञ आणि शैक्षणिक संस्थांचे प्रतिनिधी सहभागी होणार आहे. तर या कार्यक्रमाचे मुख्य उद्घाटन आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू यांच्या हस्ते होईल. तर केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करणार आहेत.
यानंतर दहावा प्रश्न, तर महाराष्ट्र सरकारने सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी कोठे महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक भवन आणि संग्रहालय उभारण्याचा निर्णय घेतला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी मुंबई. कोठे? तर मुंबई. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर महाराष्ट्र सरकारने राज्याच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचे जतन आणि प्रसार करण्यासाठी मुंबईतील बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स म्हणजेच बी के सी येथे महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक भवन आणि संग्रहालय उभारण्याचा निर्णय घेतला आहे. तर या प्रकल्पात चौदा हजार चारशे अठरा चौरस मीटर क्षेत्रफळावर आधुनिक कला दालने, प्रेक्षागृह आणि संशोधन केंद्रे यांचा समावेश असेल. यानंतर मित्रांनो अकरावा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे, तर ज्ञान पोस्ट योजना कोणी सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी इंडिया पोस्टने. कोणी? तर इंडिया पोस्टने सुरू केली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर ज्ञान पोस्ट योजना ही भारतीय डाक विभागाची नवीन सेवा असून तिचे उद्घाटन केंद्रीय संचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केले. तर ही सेवा एक मे दोन हजार पंचवीस पासून देशभरातील सर्व विभागीय डाकघराण्यांमध्ये उपलब्ध झाली आहे. तर या योजनेचा मुख्य उद्देश आहे शैक्षणिक पुस्तके, अभ्यास साहित्य, सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक साहित्य यांचे रियायती दरात वितरण करून शिक्षणाचा प्रसार करणे हे मुख्य उद्देश आहे. यानंतर मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिलेला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर आजच्या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.